कॉर्न पाहिजेत, कॉर्न.
कशासाठी?
तुला जो कॉरिएंडर सूप हवा आहे ना, त्याच्यासाठी कॉर्न लागणार.
हम्म. अरे आता काय करू आता, इतक्या रात्रीची लागली मला भूक, मला जेवायचं पण नाही. पण हिला बोलतो की कोरिएंडर सूप, कारण की आज माझा पूर्ण दिवस काहीतरी तीन चार गोष्टी, तीन चार
त्यांच्या ना अजून चार पाच दिवस आमच्या ना सगळ्या ह्याच्यातच जाणार आहे.
बिझीच आहेत, पण आज चार तीन का चार गोष्टींमध्ये खूप खूप वेळ युटिलाइज झालाय पूर्ण दुपार. आणि मला थोडंसं दुपारी जेवलं मी भले खूप सारं, बट
मी याला काय म्हणते की तू लवकर उठ, जेणेकरून तो जो ब्लॉग एडिटिंगचा टायमिंग आहे ना त्याच्यामध्ये जरा पूर्ण दिवस मग ह्या कामासाठी भेटेल.
नाही होत ना रे ते सगळं काय मॅनेज करणं, परत घरातले पण थोडंफार, परत बुगू, असं तिला काय आपण ब्लेम नाही करत, ते लहान बाळ आहे, ऑफकोर्स ते टाइम कन्झ्युम म्हणजे ते टाइम घेतं आपलं.
पण मी तुला आज मी तुला बुग्गूचं काहीच काम दिलं नाही.
तुला असं हा बाकीच्या दिवसांचं बोलतोय मी, आजचं नाही. आजचं मीच तिच्यासोबत जास्त खेळू नाही शकलो, कारण की मी दुसऱ्या गोष्टींमध्ये बिझी होतो.
हा मग मी मग मी तुला तेच सांगते की जेव्हा तुला अशी कामं असेल तेव्हा मी तुला ते त्या कामांमध्ये बिझी ठेवतच नाही, तुझ्या तुझ्याच कामांमध्ये बिझी.
अरे मी बाकीचं, मी आत्ताच बोलतोय, तू कुठं पहिल्यांच्या गोष्टींमध्ये हे मिक्स करतेय? भूक लागली तर माझं पण डोकं फिरायला लागलंय.
अरे
तू कोरिएंडर सूप बन नाही बनवू शकत आपण आता.
कोरिएंडर सूप साठी कॉर्न लागणार, कॉर्न कॉर्न
कॉर्न म्हणजे मका?
मका.
कशाला कोरिएंडर सूप साठी मका पाहिजे? ते मग मक्याचं सूप होईल.
मी देते कोरिएंडर टाकते त्याच्यात, आल अद्रक लसूण सगळं टाकते आणि देते तुला. बे बघ पी मग तू. क्लिअर सूप बोलतात त्याला, ते सगळं ते लागणारच.
मग तू हे सूपचंच काहीतरी एखादं मागव पॅकेट आणि मला सूप बनव, नाही तर मी बनवतो का खाऊ मी काहीतरी. नको
चिकन आहे.
नाही नको, मी हे सूप हे बोल सूप बनवून दे मला बस, नाही तर मी बनवतो. मॅगी आहे ना, मॅगीचं सूप तर बनत नाही, मॅगीचं पॅकेट टाकून का ब्लॅक कॉफी पिऊ त्याच्यापेक्षा. एवढ्या सगळ्या गोष्टी लागतात मग टाइम, मग त्याच्यापेक्षा काय बनवू शकते असं इझी सूप? टोमॅटो सूप पण नको, ते टोमॅटो सूप नको, आंबट. ॲक्च्युली मला आहे फ्रेंड्स पित्ताचा त्रास, ठीक आहे, पहिल्यापासून थोडंसं नाही खाल्लं, हे उपाशी राहिलं, भूक लागली तर पित्त असतात ना ते हे होतात आणि मग डोकं पण दुखायला लागतं. आता इतक्या दिवसांपासून मी करतोय, मला काही त्रास झाला नाही, बट आज खरंच जरासं लो फील होतं आणि मला वाटतंय काहीतरी.
जेव ना गप्प जेव जेव ना, ते जेवलं नाही.
नको
अरे आपला जर जे काय बोलतात शरीरावरती येत असेल तर आपण खाऊन पिऊन राहायचं.
तसं नाही, मला भूक नाही लागली आहे बोलतोय मी, मला थोडंसं असं वाटतंय काहीतरी हे करू. ते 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 नॉ ते ते सूप ऑर्डर कर.
एक काम करू, चिकन सूप देऊ तुला बनवून?
Chicken soup इतक्या रात्री?
हा हा मग काय होतं, पटकन होईल.
पण तुला ते लय मग कांदा कापा, लसूण कापा, चिरा, हे करा ते करा, अद्रक.
काही नाही होणार. देऊ का बोल फक्त, तू खाणार का बोल.
मी खाणार पिणार
हा चल, पिणार ना, चल मग देते.
पण नको यार, मला कसं तरी वाटतंय, मला कसं तरी वाटतंय एवढ्या रात्रीला काहीतरी असं करायला लावणार, कारण की ते चिकन रात्री अकरा वाजलेत रात्रीचे, तर काय हे सगळं आहे चिकन सूप बनवायला? पण यार तू हे सगळं आता मिक्सर करणार, हे करणार, ते करणार, तुझं काम केवढं वाढेल.
मी एवढं सगळं नाही करणार. हे जसं दाखवलं मी माझ्या पद्धतीत बनवणार.
मग आता काय ऑर्डर पण करायचं तुला?
अरे मला ना दही हवंय.
अरे मग मला लस्सीच बनव ना.
दही नाहीये, दही हवंय मग.
मग तुला दही ऑर्डर करायचं आहे, मग मला लस्सीच बनव त्या दिवशीच. नको, लस्सीनी पण पोट नाही भरलं माझं तर.
गप्प चिकन देते बनवून, चिकन खा.
पण असं वाईट पण वाटतं बिचारायला, मेहनत करावी लागणार. सॉरी हा.
बापरे, केवढा पडला इथे.
ओ शिट, हे जास्त कसं बर्फ जमा होतो यार?
दर टाक. एक वर ठेवला होता, कोणी वाढवला हा?
कोण वाढवणार आहे? भाव्याचा हात तर पुरत नाही ना, मी फ्रीजमध्ये जातोय.
दर त्या बादलीत टाकून ठेवे सगळं.
बर्फाच्या वरती बर्फ जमा.
मग जर सांगितलं असतंच ना, एवढंच झालं असतं.
असं काय बरं तुझ्या पद्धतीचं सोपं सूप बनवते माझ्यासाठी?
सूप नाही ते,
मिक्सर तर लावा लागलास ना.
सूप म्हणजे सूप आणि बनवतात ना तसं बनवते.
हा, मला वाटलं असंच तू काहीतरी तव्यातच टाकून देशील कांदा बिंदा कापून.
तव्यात टाकून तर मग ते चिकन फ्राय करून देणार ते स्टार्टर सारखं.
आणि नाही, चिकन फ्राय पिऊ कसा मी?
मग मग तसं पण आहे ना. बोल ना बेटा. तुझी बॉटल बाहेर ठेवले मी, जा. ती कढई उचल आणि याच्यावर ठेव आणि मोठा टोप ठेव.
त्याच्यावरती मोठा टोप. मला जस्ट लक्षात आलं की आज आहे ट्यूजडे इलेव्हन्थ. आज पूजा बोलत होती की अकरा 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 वाजता असं काही विश मागायची होती. पूजा किती वाजले? लवकर अकरा चौदा झाले त्या.
झाला.
शिट, अकरा चौदा. आणि अं, जाऊ दे तरी तरी आज मंगळवार आहे आणि तू
हे बनेपर्यंत बारा वाजून जातील.
अच्छा तू एवढा कॉन्फिडेंट आहे. हम बोलली की अं, लगेच बनवते.
असं काय नाही, त्याच्या अगोदरच बनेल, पण आता तुला भूक लागली तर काय करणार? म्हणजे बारा तर वाजणार एवढं नक्की आहे.
पूजा मी मंचाव सूप ऑर्डर केला असता किंवा क्लिअर सूप ऑर्डर केला असता,
तो पण तो पण क्लिअर सूप
पण ते चाललं असतं. ही मेहनत तरी नसती. नुसती थैली उघडली, वाटीत टाकली, पिलं, थैली पॅक फेकून दिलं, झालं, कचरा संपला. हे आता तुला हे करायचंय, भांडे धुवायचे, डबल काम होणार. पहिला गेलंय तेल आणि एका साईडला चाललंय अद्रक गार्लिक पेस्ट.
काय?
हे मिक्सरला लाव.
तर आपण हे फिरवून घेऊया.
काढ, उचल.
बस झालं. अशी चटणी चपाती सोबत खाल्ली पाहिजे. One more time.
एक तरी हा ना काळी मिरी दरवेळी पडतोच.
आणि एक माझ्या दाताखाली येतो. ओय शपथ.
तुला लागला का चटका?
हम्म?
तुला चटका लागला?
हा, एवढं काय.
खोटारड्या.
अरे बाय, मी जो फोन पकडलाय ना, इथं बोट जे राहिलेत ना असे फोन पकडून असे पकडलेले, ते सगळ्यांवरती बघ इथे दिसेल तुला उडलेलं थोडं थोडं.
उत्तप्पा आणि चटणी पण तर खाल्ली असतीस.
मला प्यायचंय काहीतरी, खायचं नाहीये. खायचं तर मी पिझ्झा ऑर्डर केला असता, नाही तर बिर्याणी. हे काय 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 गेलं एकदा तुझ्या पद्धतीने बनवलेलं सूप मध्ये फ्रेंड्सला सांग थोडक्यात.
सूप असं नाहीये, ते आणि बोलता येईल.
आणि हा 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 काय काय गेलंय?
काय टाकलं? दालचिनी, काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, कांदा आणि
इथं हेच आहे का आता ही काय मिस आउट पण झाली असेल ना तर प्लीज don't जज माय वाईफ. हा प्लीज, हिने माझ्यासाठी एवढं असं रात्रीचं असं जेवण बनवायला घेतले, जे की ती मंगळवार खूप कडक पाळते, तरी पण तिने माझ्यासाठी आज ते बनवते. मंगळवार आहे तरी पण ती इंग्रेडियंट्स टाकते, पण ते सांगायला. हे माझा फेवरेट पार्ट. पण ही मिरची तर गेली ना त्या ठेचामध्ये.
अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, याला तिखट पाहिजे ना.
वा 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 वा, तुला
पडद्याचा ग्रेवाला क्लिप ना.
ग्रे वाला.
हम्म.
हा, तर तेवढं ती माझ्यासाठी करते तर मी पण थोडंफार करायला पाठी पुढं नाही बघितलं पाहिजे, बट ही पडद्याला लावायचं. बघ एवढं, बाप रे. हम्म. हा, ते दिसायला खूप छान दिसतंय पूजा.
बिचारीची एवढी गडबड होतीये, बट हो मी पण हे करू शकलो असतो की बाहेरून पण सूप ऑर्डर करतोय, बट तिला विचारा तिला चालेल का ते. ती खूप ट्राय करते मला बाहेरचं अवॉइड करायला खाण्याचं. In fact she is even planning to get a oven ते मला पिझ्झा विझा बनवायसाठी, but she is trying to push me home food. Wow, दिसायला किती भारी दिसतंय, किती व्हायब्रंट कलर आहे याचा. Coming back to the cooking status, इथे मस्तपैकी सगळे मसाले एकजीव होतात आहे आणि इथे गरम गरम पाणी ठेवलंय. पण गरम पाणी कशासाठी आहे रे?
ते टाकायला त्याच्यात, ते गरम पाणी त्याच्यात थोडंच टाक.
असं डायरेक्ट सोडू की जवळ जाऊन सोडू?
हा, थोडं थोडस
तेवढं बघ.
वर बस. अगोदर बोलला असताच ना, एक दोन तास अगोदर काढून ठेवलं असतं फ्रीज मधून.
ओ मेन इन्ग्रेडियंट. पण मला चिकन खावा लागणार ना पूजा सूप मधला. मग
इतक्या रात्री हर्षसाठी बनवते चिकनचा सूप स्लॅश अळणी.
ती आणलीच बोलते, पण मी तिला बोललो जबरदस्ती सूप बोल, because मला तसा थंबनेल हवाय, कारण की एवढे छान माझी बायको बनवते तर she should have all her credits. आता याचं काम झालं जेवढं टाकाटाकीचं होतं. बघा आता विचारलेलं आहे वॉशिंग मशीन सगळं आता बिझी होणार. आणि हेच मला नव्हतं हवं की हिला हे काम भेटावं की लागावं, पण तिची इच्छा, तिला बाहेरून नको मागवायला, मग घरात काम वाढणारच. काय
बटन बंद केला.
कसलं? हा करतो ना मग, एवढं काय.
ते उकडायला टाइम लागेल ना, तोपर्यंत मी जेवण घेते.
ओके पूजा, मी भरू का?
नको, अजिबात नको. Thank you so much, thank you so much विचारल्याबद्दल.
का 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 काय प्रॉब्लेम आहे?
मी माझं मी खाते.
का प्रॉब्लेम आहे?
हा, मला प्रॉब्लेम आहे.
कसला?
तुझे तेवढे मोठे मोठे घास मी नाही खात.
छोटे भरवतो.
नको.
तुला मजा वाटते असं करून? हा मुद्दामून करते, मुद्दामून करते. नको ना बेटा, रात्रीचा आरडाओरडा नसतो करायचा. ठीक आहे पूजा मॅम.
अजून काय तुमच्या सेवेत? ए बेटा, मम्मा कधीच जेवते बेटा, तिला जेवू दे, अशी मस्ती नको करू.
दे ना ते.
अरे
तुला पिलो आणायला सांगितलं.
अच्छा, तू तिला पिलं तू, अच्छा दे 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 दे. सॉरी, मला माहिती नव्हतं मम्माने तुला सांगितलंय.
आणि ते उकळलं काय बघ फक्त.
मी खरं सांगू, असली क्रेविंग होते ना, भले हे सगळं बनलंय पण तरी मला ना पिझ्झाचं चित्र सारखं डोक्यात येतंय. पिझ्झा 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 सारखा दिसतो रे तुझ्या डोळ्यांपुढे. हा माहिती.
डाईटवर आणि पिझ्झा खातोस.
अरे मी बोलतोय चित्र येतंय सारखं पिझ्झाचं डोळ्यापुढे. मी डाएट म्हणजे असं उभं डाएट वरती नाही की मी हे नाही खाणार ते नाही खाणार. एक तासाच्या विंडो मध्ये खाईल पाहिजे ते, आणि तोच विंडो आज थोडाफार सुटणार आहे because chicken soup. काय झालं?
चटका.
आता तेल उडलं ना?
हम्म.
अच्छा, जे मम्माला होतं, जे मम्माला चटका लागला तर तुला कुठे लागला चटका? तुला कुठे चटका लागला? चटका कुठे लागला? असं एक एक करून सामान निघत जातं फ्रेंड. आतापर्यंत पसारा नव्हता, पण आता बघा कसा हळूहळू निघतंय काय काय. हा छान. काय करते तू? काय तोंड करते? मग काय हवेत धुणार आहे का? बाथरूम इकडे. हा मग तो बाथरूम तुझा आहे? कोण बोललं? कोण बोललं? तो बाथरूम मी यूज करणार आहे, मम्मा तू हे यूज करायचं आहे. ओके बाय बेटा. चला बुगू, ठीक आहे बेटा, या आरामात. तर फ्रेंड बुगू तिचा तिचा टाइम स्पेंड करते.
काय बोलले तुला कळलं नाही हर्ष.
काय ती येते मी तोंड धुवून बोलली ना.
मी तोंड धुवून झोपते.
आणि मी सूप पिऊन झोपतो. काही सूप पिऊन सोबत पिझ्झा पण ऍड होणार आहे काय माहिती. इथे आपलं अजूनपर्यंत आणि तयार होतंय. किती वेळ लागणार अजून याला?
थांब बघते. थोड्याच वेळात तुझं चिकन सूप रेडी होतंय.
बरं एक काम कर, आता हे सगळं मी धुवून टाकतो, तू बाहेर जा.
तू धुणार?
नाही मग ठीक आहे, जा धु.
ठीक आहे.
अरे मी थकलोय पूर्ण, डोकं दमलंय माझं. हे सूप पिणार आहे मी. थोडं वॉकला गेलो खाल्लं तर गेलो आणि मग झोपून जाणार आहे. काय हा मग धुवू ना तोंड ना, तुला सांगायची गरज आहे ना काही परमिशन घ्यायची गरज आहे. तू जा जा तोंड धुवून ये जा बेटा. कुठे जाऊ मग? सूप पिऊन जाणार ना मी. चिकन सूप कोण कोण पिणार आहे? नाही, तू पिणार आहे. तू पिणार आहे ना चिकन सूप? कुठे जाऊ? जातो फिरायला जा.
तुला नाही घेऊन जाणार रात्रीचं मी कुठेच बाहेर. मी कुठे जाणार आहे माहिती आहे? चिकन सूप पिणार. मी मूवीला जाणार आहे लेट नाईट, मी एकटा, आणि कांतारा मूवी बघायला जाणार आहे. तुला भीती वाटेल त्याची. हां, मग तू घाबरणार पिक्चर बघून. हो बेटा, लहान पोरांना भीती वाटते. रात्र अंधार पण झालाय, स्कूटीवरती तू बसणार एकटी? नको पण.
ऐक ना.
हा पूजा ऐक ना, पूजा ती काय बोलते?
काय बोलतो? काय काय बघ बोलला?
मी रात्री मूवी बघायला चाललोय.
हा बघू, तुला जायचंय? कोणतं बघणार आहे? तुला काय समजणार आहे त्या पिक्चर मधलं? ठीक आहे, बेचते मी नीचे. जा ना जरा.
काय झालं? डिलिव्हरी आली?
हा जा ना.
हा, कुठे नको येऊ, मी जातो फक्त. चला फ्रेंड्स, पूजाने काहीतरी ऑर्डर केलं आणि रात्रीचं डिलिव्हरीला नाही सोडत आतमध्ये, त्यामुळे आपल्याला जाऊन आपली डिलिव्हरी घेऊन यावी लागेल. पूजा पे केलंय?
हा सगळं केलं.
अरे तुला काय गरज आहे बेटा यायची? काय झालं?
पिशवी नाही मग हातातून कसं आणणार?
ते छान आहे. चल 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 चल. Thank you.
कल स्कूल जाना है ना?
हा बेटा, मम्मा बोल, मम्मा मम्मा, दरवाजा उघड. हा घरी आल्या आल्या मस्तपैकी सुटलाय चिकन सूपचा वास आणि इथे हे सूपचा स्टेटस. तुला सूप तर इतका झाला जसं की कालवण बनवू शकतो यार त्याचं वन टाइमचा. हा पूजी,
हम्म ते का उद्या त्याचं मी हेच बनवणार आहे.
हा स्वस्तात तू काम एका दोन काम निपडले ना.
हो. येस.
तरी मी म्हटलं माझी बायको एवढ्या रात्री नाही, पण तिने केलं तर ते माझ्यासाठी माझ्यासाठी. ओके, तर दिसतंय पसारा हळूहळू फ्रेंड्स. आहे बघा, एक दोन तीन चार पाच, तिथे उशा तशा पडल्यात है ना पूजा?
काय यार बघ ना, आता मी आवरलं.
पसारा निघत जातो की नाही? आणि आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही, बट थोडंसं वाईट वाटतं जेव्हा कुणी बोलतं की तुमच्या घरात किती पसारा आहे. आम्ही तो आवरतो तरी तो होत जातं. It's like questioning our potential की आम्ही व्यवस्थित ठेवू शकतोय की नाही.
भाई हे चिकनचे पीस बघून आहे ना, चिकनचे पीस बघून आहे ना, ह्या दोन जीबींच्या खालून इथून इथून सगळीकडून पाणी सुटलंय.
किती वाजले?
जेवढं तुम्हाला बोललेलीस ना पूजा, तेवढेच वाजलेत, बारा तीन.
बारा. बारा तीन झाले.
हो, म्हणजे मग माझ्यासोबत अजून कोणी जॉईन होणार आहे का सूप प्यायला?
नाही.
का रे, तू पिऊ शकते ना आता.
नाही, पण मी पोटभर जेवली ना, बस झालं.
हा थोडंसं पी माझ्यासोबत. अरे थोडंसं रे, मला कंपनी दे. एकटा काय पीत बसू?
मला
हा एक एकदा दारू पिऊन गेल्यासारखं दुकानावरती माझ्यासाठी सूप बनवा. घरात आहे ना आपण, नवरा बायको पिऊ की भावा भावाला पण दे.
मला पियायचं असतं तर मी पियाली असती हर्ष, पण माझं पोट भरलं, मी चपाती वगैरे खाल्ली आहे.
पण पूजा, पोट एवढंच भरलेलं असतं ना तर तुझं ना ते डोळ्यात लालसा दिसला नसता सूप पिण्यासाठी.
उगा काही बोलू नकोस.
हा thank you Pooja, thank you. काय तुला पण तर भेटणार आहे बेटा. एक लेसचं पॅकेट तरी मागवायचं ग्रीनवाला.
तू तर बोलला पियायचं आहे, खायचं नाहीये.
ते लेसचं पॅकेट थोडंसं हे एवढं काय नाही ना, ते हलकं आहे. तू लिंबू पण ऑर्डर केलेस?
लिंबू दही मेन लागतं.
हे लिंबू आहे की लिंबा? आपण मस्तपैकी एक फोटो काढू, थंबनेलसाठी खूप छान मदत होईल. मस्तपैकी एक छोटासा फोटो सेशन. तुम्हाला काही स्नॅप बिप काढायचं आहे?
हर्ष, तुझा सूप रेडी आहे.
Thank you so much. खाली चटका लागेल, चटका लागेल.
तुला पाहिजे का तुला?
होय,
सांडलं सगळं?
मग सांडलं ते ते ट्रे सगळं थोडंसं सांडलं, पण ते ट्रे असं वाकडा तिकडं आहे ना, तिकडे सांडलं होतं, मी पुसलं ते टिश्यूने.
सांडलंय?
बेटा, the friends, let's enjoy the soup. कोण कोण आहे इकडे?
कुठे सांडलंय बोलला?
हा, त्याच्या थोडं वरतीच सांडलेलं ते. वाव, it's like कोणत्या तरी डोंगरावर बसलो थंडीच्या मोसममध्ये. ओ बेटा, ओ बेटा, ओ बेटा, मी पिळून देतो ना तुम्हाला लिंबू, सोडा तुम्ही बस. It's literally, अरे बापरे, आता तर आता तर सगळ्यात भारी. हम्म बेटा सांडलं ना, मम्मा खूप ओरडेल आणि मी पण ओरडेल.
मला एक सांग, रिमोट कुठे ठेवलाय?
आता तर खूपच टेस्टी लागते.
चांगलं झालंय?
हा, खूप भारी झालंय पूजा, खूप अप्रतिम झालंय, सॉलिड तिखट झालंय.
तिखट झालंय का? ती कशी पिते मग तिखट झालंय तर?
तिने अजून पिलंच नाहीये, ती मलाच पे, पे, हे करत बसली. हे घे बेटा, तू माझ्याकडून थोडंसं पी, तुझ्या हातून तू पण पी, थोडंसं पी, थोडं
डॉक्टर, तोंडामध्ये आणि जिभेला इंजेक्शन द्यायचंय, टंगला.
पी, लवकर पी, म्हणजे ती नाही बोलणार. पिला पिला पूजा, पूजा पिला, नको बोलू डॉक्टरला. पूजा डॉक्टरला फोन कर, मम्मा पित नाहीये सूप.
बारा बारा झालेत, बारा बारा झालेत, अकरा.
हम्म? अकरा अकराला नाही झालं, बारा बाराला तरी विश कर काहीतरी. डॉक्टरला फोन कर. का तुला नाही जाते? वाव पूजा, खूपच सुपर झाले यार.
लिंबू पिळणार.
पेरडा लिंबू आणि तो तिखटपणा लागतो ना सूप मधला. चुंबेश्वरी रेसिपी परफॉर्मन्स. तू लिंबू पिळून पिळून ती वाटी भरून टाक.
वेळ असताना वेळ असताना तर प्रॉपर चिकन सूपच बनवून दिलं असतं.
काय नाही, पण मला भूक लागलेली म्हणून मी तिला घाई केली, बाबा पटपट बनव जे बनवू शकते ते, जास्त काय फॅन्सी नको बनवत बसू. आणि I am more than happy, more than expectation. काय खायचं नव्हतं रात्री, बट चिकन चिकन पण मस्त शिजलं, सूप पण मस्त झालं. तर आपण आता मस्तपैकी आपला सूप एन्जॉय करू. मी माझ्या घरी एन्जॉय करतो, तुम्ही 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 तुमच्या घरी एन्जॉय करा. काय वाटीत घे, वाटीत घे, ते पडलं ना खाली, मम्माने आत्ताच पुसलंय तिकडचं. काय काय निम्मू लिंबू लिंबू बोल, लिंबू. असं मी केक खात नव्हतो, पण तू मला फोर्स केला तर मी खाल्लं होतं ना पूजा. पुढे तर टिपका पडेल, लवकर पुढे ये, लवकर पुढे, टिपका पडेल. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, शाबाश. <laughs> खूप छान. विक्टरी डान्स बसा. छान छान सूपची डबल डबल टाइम्स, पण काही वीस त्याच्यामुळे कालवण उद्या कमी नाही पडणार तुला.
हा बापरे, कालवणाचं काय?
दे ना चिकन, दे ना थोडंसं.
तो मुझे ऐसे लगा कि घर के
उद्या रात्रीचा रुटीन फॉलो नाही केला, ऍटलीस्ट बसायचं तरी करू की असं बसून काही खायचं असं. सगळं आवरून झालं फ्रेंड्स, जे पण भांडे काढले होते वापरण्यात ते झालेत. सूप आपण आपण पिलेलं, आपण आपण भांडे ठेवून धुवून टाकले, बिचारीला एवढा त्रास नको. बुग्गूला पूजाने रेडी करून टाकले झोपण्यासाठी. स्वेटर घातलंय, आज पहिला दिवस विंटरचा. हे रँडी ऑर्टन, कसं वाटतंय स्वेटर घालून?
हा, काय आलं? अरे वा वा वा, छान आहे तुझी डॉल. हा, तुझीच डॉल आहे. Very good. अरे
हाय.
हाय फ्रेंड्स. फ्रेंड्सला बोल, तुम्ही पण फ्रेंड्स हाय करा.
मस्त झालंय का?
एक नंबर झाला सूप, खूप छान.
मी ना त्याच्यामध्ये जास्त करून बोनलेस पीस ठेवले होते. सो मी ना असा विचार करत होते की चिकन पॉपकॉर्न वगैरे असं काहीतरी बनवायचं उद्या, असा मी विचार केला होता.
अच्छा.
पण अचानक तू बोललास, ठीक आहे, त्यात काय ना, नेक्स्ट टाइम बनवेन.
सॉरी सॉरी, Thank you. उद्या आणून देऊ तुला चिकन पीस.
तू आणायला दुपारी जाशील.
मम्मा आणते की डॅडा आणतो चिकन?
हर्षी चमची.
नाही रे नाही, माझी बेटी आहे ती, चमची चमची नाही.